नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दुचाकी वाहन चालकांसाठी जानेवारी 2026 पासून शासनाने नवीन नियम आखलेले आहेत. तर 1 जानेवारी 2026 पासून कोणते नियम हे टू व्हीलर वाहन चालकांसाठी असणार आहे ते आपण पाहून घेणार आहोत. तर याच्यामध्ये पहा, नियम आहे 2026 न्यू रूल्स ट्रॅफिक चलन. भारतात रस्ते अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी केंद्र सरकारने सेंट्रल मोटर व्हेकल रूल्समध्ये CMVR मोठी सुधारणा केली आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालयाने घेतलेल्या निर्णयानुसार 1 जानेवारी 2026 पासून दुचाकी वाहनांच्या विक्री आणि सुरक्षिततेबाबत अत्यंत कडक नियम लागू होणार आहेत. हे नियम केवळ नवीन वाहनांच्या तंत्रज्ञानापुरते मर्यादित नसून चालकांच्या प्रत्यक्ष सुरक्षेवरही यात भर देण्यात येणार आहे. अशा या बदलामुळे नवीन वर्षात दुचाकी खरेदीचा अनुभव देखील बदलणार असून रस्ते सुरक्षा अधिक देखील मजबूत होणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, इंजिनमधील क्षमतेतील काही नियम पाहूया. तर सर्व इंजिन क्षमतेच्या दुचाकींसाठी ABS प्रणाली आता बंधनकारक असणार आहे. आतापर्यंत भारतात केवळ 125 cc पेक्षा जास्त इंजिन क्षमता असलेल्या दुचाकींसाठी अँटी लॉक ब्रेकिंग सिस्टम म्हणजेच ABS अनिवार्य होती. मात्र 1 जानेवारी 2026 पासून ही अट काढून टाकण्यात आली आहे. आता कमी क्षमतेच्या स्कूटर किंवा मोपेडसह सर्व नवीन दुचाकी वाहनामध्ये EBS असणे बंधनकारक केलेले आहे. EBS प्रणालीमुळे अचानक ब्रेक लावल्यानंतर चाके जाम होत नाहीत, ज्यामुळे वाहन घसरण्याचा धोका कमी होतो आणि चालकाला वाहनावर योग्य तो नियंत्रण मिळवता येतो. यामुळे पावसात किंवा ओल्या रस्त्यांवर होणारे जे मोठे अपघात आहेत ते देखील कमी प्रमाणात होतील. त्याच्यानंतर मित्रांनो पाहूया दुचाकीमधील BIS system. दुचाकी खरेदी करताना 2 BIS प्रमाणित helmet मिळवणे हे अनिवार्य केलेले आहे. या नव्या नियमानुसार आता दुचाकी वाहन विक्रेत्यांना म्हणजेच डीलर्स यांना नवीन वाहन खरेदी करणाऱ्या ग्राहकाला 2 helmet देणे हे बंधनकारक असणार आहेत. तर जेही काही आता नवीन वाहन खरेदी करणार आहेत 2026 पासून त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती आहे. ज्यावेळेस तुम्ही नवीन वाहन खरेदी करता त्यावेळेस तुम्ही डीलरला 2 हेल्मेटची मागणी करणे हे बंधनकारक असणार आहे. आतापर्यंत केवळ एक helmet देण्याची पद्धत होती, मात्र अनेक अपघातामध्ये मागे बसलेल्या प्रवाशाला helmet नसल्यामुळे गंभीर दुखापत होत असल्याचे दिसून आले आहे. हे लक्षात घेऊनच सरकारने चालक आणि मागे बसणारी व्यक्ती अशा दोघांच्या सुरक्षेसाठी हा निर्णय घेतलेला आहे. महत्त्वाचे म्हणजे हे दोन्ही helmet अर्थात BIS Bureau of Indian Standard प्रमाणित असणे आवश्यक आहे, कारण त्यांची गुणवत्ता त्यासली खात्रीशीर देखील असणे आवश्यक आहे. त्यानंतर पहा, रस्ते सुरक्षेसाठी नवीन तंत्रज्ञानाचा दुचाकीत समावेश काय असणार आहे. 1 जानेवारी 2026 नंतर विक्रीस येणाऱ्या दुचाकी वाहनांच्या सुरक्षेसाठी केवळ ब्रेकिंग सिस्टमच नाही तर इतर तांत्रिक बाबींमध्येही सुधारणा केल्या जाणार आहेत. वाहनांची दृश्यमान्यता सुधारण्यासाठी रिफ्लेक्टर्स आणि लाइटिंग सिस्टीममध्ये देखील बदल केले जाऊ शकणार आहेत. या नियमाचे पालन न करणाऱ्या वाहन उत्पादक आणि विक्रेत्यावर कडक कारवाईची तरतूद देखील करण्यात आलेली आहे.
ग्राहकांनीही हे नवीन नियम वाहन घेत असताना या सुविधांची खात्री करणे तितकेच गरजेचे आहे, कारण यामुळे अपघाताच्या वेळी वाचण्याची शक्यता अनेक पटीने वाढू शकते. तर 2026 पासून याच्या नियमामध्ये मोडल्या असल्यास 25,000 रुपयेपर्यंत दंड देखील आकारण्यात येणार आहे. ते थोडक्यात तो समजून घेऊया. नव्या नियमावलीत केवळ उत्पादकांसाठीच नाही तर वाहन चालकांसाठीही कठोर दंड आकारण्याचे संकेत देण्यात आलेले आहेत. जर दुचाकीवर दोघेही प्रवास करत असतील आणि दोघांकडेही helmet नसेल तर मोठ्या दंडाला सामोरे जावे लागणार आहे. विशेषतः अल्पवयीन मुलांनी वाहन चालवल्यास किंवा विनापरवाना वाहन चालवल्यास नवीन मोटार वाहन कायद्यानुसार दंडाची रक्कम 25,000 रुपयापर्यंत हे असू शकणार आहे. त्यामुळे नवीन वर्षात दुचाकी चालवताना सर्व नियमांचे पालन करणे केवळ आर्थिकदृष्ट्याच नाही तर जीवाच्या सुरक्षेसाठी देखील तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. आणखी या नवीन नियमामुळे काही किमतीमध्ये देखील फरक होऊ शकते. तर पहा, ABS प्रणाली आणि 2 दर्जेदार हेल्मेट्स हे अनिवार्य केल्यामुळे दुचाकी वाहनांच्या किंमतीत देखील काही प्रमाणात हे वाढ होण्याची शक्यता आहे. परंतु ही वाढलेली किंमत मानवी जीवाच्या तुलनेत अत्यंत कमी आहे मित्रांनो, कारण रस्ते अपघातात होणारी जे जीवितहानी टाळण्यासाठी सरकारने उचलले हे पाऊल तितकेच महत्त्वाचे आहे. तर अशी महत्त्वाची माहिती होती, थोडक्यात समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर येणाऱ्या 2026 पासून टू व्हीलर वाहन चालकांसाठी हे बंधनकारक केले जाणार आहे, तर याची सर्वांनी दक्षता घ्यावी. ही माहिती आपण स्वतःपुरती न ठेवता इतरांना देखील मित्रांनो शेअर करा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब देखील केला नसेल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. अशाच काही महत्त्वाच्या माहिती तुम्हाला या चॅनलवरती भेटत राहतील. चला तर भेटूया नवीन एखाद्या अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.